Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत शेतकऱ्याची आत्मकथा ते निबंध, तो पण मराठीमध्ये. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. मी एक शेतकरी आहे. माझ्या आयुष्यातील प्रत्येक दिवस नवीन आव्हाने आणि संघर्षांनी भरलेला आहे. मी एका छोट्या गावात जन्मलो आणि लहानाचा मोठा झालो, जिथे शेती हा माझा कुटुंबाचा मुख्य उत्पन्नाचा स्रोत होता. शेतात काम करणे माझ्या रक्तात आहे. मी लहान असताना माझ्या वडिलांनी मला शेतीचे कौशल्य शिकवले. त्यावेळी मला हे काम जड वाटले, पण हळूहळू मला समजले की हे काम केवळ उपजीविका नाही, तर माझी जबाबदारी आणि सेवाही आहे. रोज सकाळी माझा दिवस सूर्याच्या पहिल्या किरणांनी सुरू होतो. मला माझ्या शेताची पाहणी करावी लागेल, पिकांची काळजी घ्यावी लागेल आणि त्यांना पुरेसे पाणी, खत आणि लक्ष मिळेल याची खात्री करावी लागेल. शेती हे कधीही न संपणारे काम आहे. प्रत्येक हंगामात नवीन आव्हाने आणि अडचणी येतात. कधी पावसाअभावी दुष्काळ पडतो, तर कधी अवकाळी पावसाने पिके उद्ध्वस्त होतात. हे सर्व असूनही संयमाने आणि मेहनतीने काम करावे लागेल. अनेक वेळा आपल्याला आपल्या मेहनतीचे फळ मिळत नाही. बाजारात पिकांच्या किमती घसरतात आणि आपल्या मालाला योग्य भाव मिळत नाही. त्यामुळे अनेक वेळा आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतो. कर्जाचा बोजा वाढत जातो आणि कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी संघर्ष करावा लागतो. हे सर्व खूप कठीण आहे, पण आपण हार मानत नाही. शेतीच्या कामात एक अनोखे समाधान आणि अभिमान आहे, जो आपल्याला पुढे जाण्याची प्रेरणा देतो. माझ्या शेतात हिरवळ पाहून मला अभिमान वाटतो. माझ्या मेहनतीने पिकवलेले पीक तयार होताना पाहिल्यावर मनात एक वेगळाच आनंद आणि समाधान होते. हे केवळ माझ्या मेहनतीचे फळ नाही, तर निसर्गाचा आणि देवाचाही आशीर्वाद आहे. शेतात काम करताना मातीचा गोड वास आणि पिकांचा सुगंध मला जीवनाचा खरा आनंद देतो. पण आमच्या समस्या इथेच संपत नाहीत. अनेक वेळा आपल्याला पूर, दुष्काळ किंवा वादळ यांसारख्या नैसर्गिक आपत्तींना तोंड द्यावे लागते, ज्यामुळे आपले संपूर्ण पीक नष्ट होते. अशा परिस्थितीत आपली मेहनत आणि आशा एका झटक्यात नष्ट होतात. असे असूनही आपण आपली जीवनशैली बदलून नवीन तंत्रज्ञानाचा अवलंब केला पाहिजे, जेणेकरून आपण आपल्या पिकांचे संरक्षण करू शकू आणि उत्पादन वाढवू शकू.
सरकारी योजना आणि अनुदाने आपल्यासाठी उपयुक्त ठरतात, परंतु कधीकधी आपल्याला त्यांचा लाभ घेताना अडचणी येतात. सरकारी धोरणांची योग्य अंमलबजावणी आणि ग्रामीण भागात सुविधांचा अभाव ही आपल्यासमोर मोठी आव्हाने आहेत. आपल्या हक्कांसाठी संघर्ष करावा लागतो आणि अनेकदा निराशेला सामोरे जावे लागते. शिक्षण आणि माहितीचा अभाव हा देखील आपल्यासाठी मोठा अडथळा आहे. नवीन तंत्रज्ञान आणि शेतीच्या प्रगत पद्धतींच्या ज्ञानाअभावी आपण आपली शेती सुधारू शकत नाही. त्यासाठी स्वतःला शिक्षित करून नवीन माहिती आत्मसात करावी लागेल. शेवटी माझी कहाणी फक्त माझीच नाही तर प्रत्येक शेतकऱ्याची आहे, ज्याने आपल्या कामात शेतात घाम गाळला आणि देशाच्या अन्न सुरक्षेची जबाबदारी आहे. आपली मेहनत आणि संघर्ष हा देशाच्या प्रगतीचा आधार आहे. आपल्याला आपल्या हक्कांसाठी लढावे लागेल आणि चांगल्या भविष्यासाठी सतत प्रयत्न करावे लागतील. आपल्या आयुष्यातील प्रत्येक दिवस एक नवीन आव्हान आहे, परंतु आपण हार मानत नाही. आम्ही आमच्या क्षेत्रात कठोर परिश्रम करत राहू, नवीन तंत्रज्ञानाचा अवलंब करू आणि आमच्या कुटुंबासाठी आणि देशाच्या चांगल्या भविष्याची आशा करू. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा आणि तुम्हीही जर शेतकऱ्यांची मुलं असाल तर नक्की मला कमेंटमध्ये लिहून कळवा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.